स्वामी समर्थ सगळ्यांना. कोबीच्या वड्या जमत नाहीत, तुटतात, तर इथे बघा परफेक्ट रेसिपी घेऊन आली आहे मी कोबीच्या वड्याची. त्यासाठी एक कोबीचा गड्डा घेतला आहे आपण, त्याच्यावरची जी पानं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहेत. अशा पद्धतीने मी बघा दोन्ही बाजूचे त्याचे वरचे पानं काढून घेते आणि आता त्यानंतर पानं काढून घेतल्यानंतर कोबी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि कोबीचे दोन काप करून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने मी कोबीचे दोन काप करून घेतलेत. आता इथे मी अर्धाच कोबी वापरणार आहे. मी या किसणीने त्याला मोठ्या बाजूने अशा पद्धतीने किसून घेतलाय. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला कोबी किसून घ्यायचा आहे. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे चार ते पाच मिरच्या घालते. या तिखट मिरच्या आहेत, तुम्हाला कमी तिखट हवं असेल तर तुम्ही मिरची कमी करू शकता, लहान मुलं खाणार असतील तर स्किपही करू शकता. आणि आपल्याला इथे लसूण घालायचा आहे. लसूण घालून घेतलाय मी एक आठ ते दहा पाकळ्या लसूण घालून घेतलाय आणि याचं आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. पाणी न घालता या पद्धतीने थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने याचं वाटण करून घ्यायचं आहे. आता मी इथे परात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये मी हा किसलेला कोबी घालून घेते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने किसलेला कोबी घेतलाय मी आणि त्याच्यामध्ये आपण जो लसूण मिरचीचा ठेचा घेतला तो घालून घेतलाय. एक चमचा हळद घातली आहे, एक चमचा धनेपूड घालतेय मी इथं. आणि आता आपल्याला याच्यामध्ये एक पूर्ण भरलेला चमचा जिरं घालून घ्यायचंय आणि थोडीशी जिरे पावडर घालून घ्यायची आहे. आणि याच्यामध्ये दोन मोठे चमचे पांढरे तीळ घालून घ्यायचे आहेत, एक चमचा लाल तिखट आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचंय. अशा पद्धतीने इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलंय मी. आणि आपल्याला हिंग घालायचं आहे चिमूटभर आणि ओवा हातावर क्रश करून याच्यामध्ये घालायचा आहे आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालतेय मी. आता आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका चमच्याने मी इथे हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय कलर. अशा पद्धतीने आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि या कोबीमध्ये जेवढं भिजेल, या कोबीच्या पाण्यातच जेवढं भिजेल तेवढंच आपल्याला याच्यामध्ये बेसन घालायचंय. मी या कोबीच्या वडीसाठी एकही थेंब पाणी वापरलेलं नाहीये. अशा पद्धतीने मी इथे बेसन घालते. हे घरी बनवलेलं बेसन आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तुमच्याजवळ जे बेसन अवेलेबल असेल ते घालू शकता. त्या बेसनामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घालायला अजिबात विसरू नका. आता मी चाळण घेतली आहे, त्याला छान उकडीच्या चाळणीला मी छान खाली तेल तेलाचं कोटिंग करून घेतलंय आणि मळलेल्या पिठाचं आपल्याला व्यवस्थित ते भिजवलेल्या पिठाचे असे रोल करून घ्यायचे आहेत. आता एका पातेल्यामध्ये मी इथे पाणी गरम करायला ठेवलंय. पाणी छान गरम झाल्यानंतर आपल्याला जी चाळण आहे, ज्या ज्या वडीचे पीठ मळल्यानंतर आपण रोल करून घेतलेत ते आपल्याला ठेवून द्यायचं आहे आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून द्यायचं आहे. एक दहा ते बारा मिनिटं लागतात याला छान उकडायला, आपली वाफलून घ्यायची आपल्याला. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला चेक करूया दहा मिनिटानंतर आपली वडी छान वाफलली गेली आहे. आता आपल्याला वडी बाजूला घेऊन छान थंड करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही अजिबातही चिकटत नाहीये, छान वाफलली गेली आपली वडी. आता याला थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला याला सुरीने याचे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपल्याला सुरीने याचे काप करून घ्यायचे. आणि एक कढई ठेवली आहे मी गॅसवर, त्यामध्ये तेल घालून घ्यायचे आपल्याला.
तेल छान गरम कडकडीत गरम करून घ्यायचे आणि नंतरच त्याच्यामध्ये आपल्याला ह्या वड्या सोडून घ्यायच्यात. आता बघा या ठिकाणी अशा पद्धतीने मी इथे वड्या तेलामध्ये सोडून घेत आहे आणि आता आपल्याला ह्या वड्या छान डीप फ्राय करून घ्यायच्यात. मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत वड्या होतात, अजिबात कापताना तुटत नाहीत. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा ह्या पद्धतीने वड्या एकदम छान होतात. बघू शकता तुम्ही किती परफेक्ट वड्या झालेल्या आहेत आपल्या, एकदम दिसतानाच कळत आहे की त्या एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत आहेत. अशा पद्धतीने आपली कोथिंबीर वडी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर ह्या वड्या छान एन्जॉय करू शकता. रेसिपी आवडली असेल तर Adishree Recipesला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.